नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. सध्या आपल्याला या मालिकेत कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे, पण हा कोर्ट ड्रामा आता लवकरच संपणार आहे, कारण येत्या 30 जुलैला विलास खून खटल्याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे खून खटल्याचा निकाल लागल्यानंतर ही मालिका संपणार का, अशा चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं होतं. तर ठरलं तर मग मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षक कमेंट करताना दिसत आहे. मालिकेतील सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने याविषयी स्पष्टीकरण दिलं आहे. कोर्ट केसचे शेवटचे 30 दिवस, मालिका संपत नाहीये, मात्र निकाल नक्की लागतोय व नक्की पाहत रहा रोज रात्री 8:30 वाजता ठरलं तर मग, अशी पोस्ट सायलीने शेअर केली आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये सुरू असलेली मालिका बंद होण्याची चर्चा आता संपली आहे. ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे, त्यामुळे ही मालिका संपणार नाहीये असं जुई गडकरीने स्पष्टीकरण दिलं आहे. तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का, नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.